मोठी बातमी, वाहन चालकांसाठी आता नियम मोडले तर थेट परवाना रद्द. वर्षात ५ वेळा वाहतूक नियम मोडले तर ड्रायव्हिंग लायसन्स थेट निलंबित किंवा रद्द होऊ शकतो. परिवहन मंत्रालयाचा नवा कडक नियम लागू. आता फक्त दंड भरून सुटका नाही, परवाना वाचवायचा असेल तर नियम पाळणं हाच पर्याय. काय आहे नवा नियम? एका वर्षात ५ किंवा त्याहून अधिक वेळा नियम मोडल्यास ड्रायव्हिंग लायसन्स ३ महिन्यांसाठी निलंबित किंवा रद्द होऊ शकतो. आरटीओ किंवा जिल्हा परिवहन कार्यालयाला अधिकार, पण निर्णयाआधी चालकाची बाजू ऐकून घेतली जाईल. हा नियम १ जानेवारीपासून लागू. आता कोणत्या चुका भोवणार? सिग्नल तोडणे, वेगमर्यादा ओलांडणे, हेल्मेट न घालणे, सीटबेल्ट न लावणे, ओव्हरलोडिंग करणे, सार्वजनिक ठिकाणी. एक दिलासा पण लक्षात ठेवा, एका वर्षात ४ वेळा नियम मोडले आणि नवीन वर्ष सुरू झाले तर मोजणी पुन्हा शून्यापासून सुरू होईल. पण पुन्हा ५ वेळा नियम मोडले तर शिक्षा ठरलेलाच. रस्ता तुमचा आहे, पण नियम सर्वांचे आहे. स्वतः नियम पाळा आणि इतरांनाही सांगा. ही अतिशय महत्त्वाची माहिती जरूर शेअर करा. आज शेअर, उद्या अपघात टाळता येईल.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी Davandi चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.